नमस्कार, मी अनिता. सर्वांचे अनितास क्रिएटिव्हिटीमध्ये मी हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दुर्गेची आरती बघणार आहे. दुर्गे दुर्गट भारी तुझ विन संसारी. त्यामुळे व्हिडिओ न स्किप करता संपूर्ण आरती ऐका. धन्यवाद.
दुर्गे दुर्गट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तो भक्ता लागी पावस लवलाही. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदाशा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरवेल आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.